मित्रांनो, आज मी तुम्हाला लाईव्ह आक्टिंग करून दाखवणार आहे. मला जमत नाही आक्टिंग, तरी पण मी प्रयत्न करत आहे. जसं की हसायची आक्टिंग, रडायची आक्टिंग, इमोशनल आक्टिंग, या सगळ्या आक्टिंग मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे. या आक्टिंग मला जमतात की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ए कुत्र्या, कुठे आहेस रे तू? कुठे मेलास का काय? 10 मिनिटात माझं लग्न आहे. तुला आधीच सांगायला लागले मी, माझं एकदा लग्न झालं ना, माझ्या नवऱ्याला तलाक नाही देणार बरं का मी. आणि 10 मिनिटात नाहीच ना आला तर बघ, माझ्या लेकराकडून मामा म्हणून घ्यायला तयार राहायचं. हॅलो बाबू. माझं दुसरीकडे लग्न करायला तर मला नाही करायचं दुसरीकडे लग्न. मला तुला सोडून नाही जायचं कुठं. हा. माझं जर दुसरीकडे लग्न झालं ना, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. हॅलो, अरे कशाला एवढं फोन लावायला लागलास? घरामध्ये आई अरे स्वयंपाक करते. आवाज ऐकला तर नसल्याला उगाच मला म्हणेन कोणाला बोलायला होतंस आणि कोणाला नाही. बरं जाऊ दे आता. काय म्हणत होतास? बोल ना. हो का? बरं बरं. आणि हो, जेवण केलंस? हम्म. बरं बरं. आई स्वयंपाक करते. बर. हो, शाळेत आल्यावर बोलत. बरं बरं. काय आणलंस माझ्यासाठी? हो का? हो, हळूनच बोलायले अरे.
हा ना, बरं बरं. मग पुन्हा लावू का तुला फोन का? बर. आई आवाज द्यायला लागली.
आज कुठं होणार रे म्हणजे याला ठेवतो असं.
हॅलो, अरे आई आवाज द्यायला लागली, ठेव फोन. आई आली, ठेव. काय? हा मित्रांनो, आता मी तुम्हाला हसायची ऍक्टिंग करून दाखवणार आहे. जर तुम्हाला ऍक्टिंग आवडली तर एक लाईक करा. काय माय, माझं तर लग्न करून हे नशीब फुटलं या. काय माझ्या मैत्रिणीचे नवरे इथं, त्यांना रोज फिरायला नेते इथं, कधी गार्डन मध्ये तर कधी पिक्चर बघायला. आणि आमचे हे कधी किचन मध्ये तर कधी बेडरूम मध्ये. कंटाळा आलाय. काय माझ्या मैत्रिणीचे नवरे इथं बाई, देवासारखे. त्यांना रोज फिरायला नेते तर कधी पिक्चर मध्ये तर कधी गार्डन मध्ये. आणि आमचं हे येड कधी किचन मध्ये तर कधी बेडरूम मध्ये.
आईला ओढायचंय म्हणून.
बाई काय माझ्या मैत्रिणीचे नवरे इथं देवासारखे, रोज त्यांना फिरायला नेते तर कधी पिक्चरला तर कधी गार्डनला. आणि हे आमचं येड कधी किचन मध्ये कधी बेडरूम मध्ये.